Santosh देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि फरार तीन आरोपींना लवकरात लवकर अटक व्हावी यासाठी आज मोर्चा काढण्यात आला. मात्र मोर्चा संपताच या मोर्चा प्रकरणी एक नवा बॉम्ब फुटला. अजित पवार गटानं जितेंद्र आव्हाडांचे व्हॉट्सअप चॅट सोशल मीडियावर व्हायरल केले आणि जितेंद्र आव्हाडांकडे आरोपाची बोटं फिरली. नेमकं काय घडलंय पाहूया.
देशमुख हत्या प्रकरणात चॅट बॉम्ब, आंदोलनासाठी जितेंद्र आव्हाडांकडून पैसे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक करण्यासाठी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघाला, पण या सर्वपक्षीय मोर्चासाठी जितेंद्र आव्हाडांनी रसद पुरवली होती का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं कारण म्हणजे आव्हाडांच्या नावाने अजित पवार गटानं व्हायरल केलेले व्हॉट्सअॅप चॅट. अजित पवार गटाच्या रुपाली ठोंबरे पाटलांनी जितेंद्र आव्हाडांचे एका अज्ञात व्यक्तीसोबतचे चॅट्स पोस्ट केले आहेत. यात आव्हाड आणि एक शिवराज व्यक्ती बीडच्या आंदोलनाबाबत बोलत असल्याचा उल्लेख आहे.
उद्याचा मसाला रेडी ठेव शिवराज. मी पहिली तुझी भेट घेईल, नंतर मोर्चाकडे. मुंड्या विरोधात आणि वाल्या विरोधात जे जे काही सर्व असेल ते गोळा कर. पैसे लागले तर मला फोन कर, पण मटेरियल तयार ठेव. तुझा फोन लागत नाहीये, सकाळपासून प्रयत्न करतो.
सुरू आहे फोन माझा. एक्कावन्न एक्कावन्न बंद आहे तात्पुरता. मी सगळी तयारी केली आहे.
बरं, आणि मोर्चात मुस्लिम आणि दलितांनाही गोळा करता आला तर करा. पैशाची काळजी करू नको. आंबेडकरी चळवळीतील दीपक केदार म्हणून माझा माणूस आहे, त्यालाही संधी द्यावी म्हणून सांगितलंय. कसं काय कोणावर बोलायचं ते उद्या मुंडेला घोडे लावू. कसा मंत्री राहतो आणि अजित याला पक्षात कसं ठेवतो ते आता बघू.
याचीच वाट पाहतोय मी. किती वाजता पोचताय तुम्ही?
Sarpanch Deshmukh हत्याकांडामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, परंतु काही जे विरोधक आहेत ते जे स्वतःची बीड मधली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत. सकाळी धस होते आणि आता जितेंद्र आव्हाड आहेत. जितेंद्र आव्हाड जे काही निषेध मोर्चामध्ये बोलत होते त्याच्यावरनं ही सगळी तयारी काल छानपैकी त्यांनी केलेली आहे. परंतु याचाच अर्थ आहे की जाणीवपूर्वक जे गुन्ह्यात नाहीयेत त्यांना कसं गुंतवायचं, कसं महायुतीला कचाट कचाट्यात पकडायचं, कसं मन-, मंत्र्यांना किंवा आमदारांना बदनाम करायचा, हे षडयंत्र मोठ्या प्रमाणात रचलं गेलेलं आहे आणि हे सगळं मी महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेलं आहे. हाच स्क्रीनशॉट मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री दोन्ही साहेबांना आणि महाराष्ट्र पोलिसांना दिलेला आहे.
इतक्या ज्ञानी बुद्धिवान वकिली करतात, एवढी छोट्याशा कळत नाही की हे फॉरवर्ड मेसेजेस वगैरे अडचणीत येतात. तेव्हा होणार काही नाही, आम्हाला माहिती पोलीस यंत्रणा काही करणार नाही, पण आम्ही आम्ही सत्य परेशान हो सकते, पराजित नाही. आम्ही येऊन केस नोंदवली. आता माझं एवढंच आव्हान आहे की हिंमत असेल तर माझा चॅट हा ओरिजिनल आहे की त्या वकिलांनी सिद्ध करून दाखवावा. एकतर मी राजीनामा देईन, नाही तर त्यांनी माफी मागण्याची तयारी ठेवावी.
तो स्क्रीनशॉट जेवढं मला समजतंय तो फेक आहे.
बीडच्या पोलीस अधीक्षकांनी तात्काळ या स्क्रीनशॉटची दखल घेऊन सत्य समोर आणावं. जाणीवपूर्वक santosh deshmukhचा मोर्चा मोठ्या प्रमाणात झाला. एक दलित नेता म्हणून मी त्या ठिकाणी सामील झालो. या मोर्चामध्ये ओबीसी दलितांची संख्या मोठी होती. आरोपीचे आणि काही आरोपी पक्षाचे लोक त्या ठिकाणी या मोर्चाला, या मोर्चाच्या ताकदीला संपवण्याचं षडयंत्र करून हे स्क्रीनशॉट व्हायरल केलेलं आहे.
रुपाली ठोंबरे पाटलांनी हे चॅट व्हायरल करताच देशमुख हत्या प्रकरणातील मोर्चाचा अँगलच बदलला. santosh deshmukhांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी निघालेल्या या विशाल मोर्चाच्या आडून काही जण राजकीय पोळी भाजू इच्छितात का, असा सवाल उपस्थित होऊ लागलाय. Bureau report, N D T V Marathi, Beed.